लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोहल्यावर चढवून गंडा घालणारी टोळी गजाआड, चाळीसगाव रोड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. लग्नाळू तरुणांना बोहल्यावर चढवून लाखोंचा गंडा घालणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात धुळ्यातील चाळीसगाव रोड पोलिसांना यश आलं आहे. धुळे शहरातील एका तरुणाला या टोळीने अशाच पद्धतीने गंडवलं होतं. त्याने चाळीसगाव रोड पोलिसात धाव घेतल्यानंतर पोलिसांनी सापळा लावत या टोळीचा पर्दाफाश केला. या कारवाईत एजंटसह तीन महिला पोलिसांच्या हाती लागल्या असून त्यांना जेरबंद केलं आहे. दरम्यान आपण अशाच पद्धतीने अनेक लग्नाळू तरुणांना गंडवल्याचे या टोळीने कबूल केलं आहे.